नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, काही दिवसापूर्वी आपण अकोले तालुक्यामध्ये बाजारतळ या ठिकाणी कळसुबाई महोत्सव आमदार किरण लहामटे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न झाला. महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, महिलांना कुठंतरी त्यांनी बनवलेल्या प्रॉडक्टला प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, त्याच उद्देशाने आज पंचायत समिती या ठिकाणी सुद्धा उमेद असेल किंवा पंचायत समिती असेल यांच्या संयुक्त विद्यमाने आज रानभाज्यांचा महोत्सवसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आला. नक्की हा प्रोग्राम या ठिकाणी ठेवण्यात आला, यासाठी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, त्याचबरोबर पंचायत समिती असेल किंवा उमेदचे अधिकारी असेल, सर्वजण या ठिकाणी उपस्थित. साहेब या ठिकाणी उपस्थित, थोडं जाणून घेऊया. जसा कळसुबाई महोत्सव झाला आहे तसाच आपण या ठिकाणी आज यो महोत्सव सुरू होतो आहे, काय सांगाल सर?
हा रानभाज्या महोत्सव खरं तर अकोले तालुका हा आदिवासी तालुका आहे. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य आहे आणि ह्या परिसरामध्ये म्हणजे अक्षरशः कळसुबाईपासून तर तिकडं तुम्ही सातेवाडी, खेतेवाडी, फोपसंडीपर्यंत म्हणजे निसर्गात विविध भाज्या येतात, परंतु बऱ्याच जणांना माहीतच नाही. चित्रुकाची भाजी, तेऱ्याची भाजी, फांद्याची भाजी, कोंबड्याची भाजी, अजून मोठ्याची भाजी, अजून अशा बऱ्याच भाज्या आहेत का त्या कधी पाहायला पण भेटल्या नाही आणि खायला पण भेटल्या नाही. ते कशा करायचं, हा बडद्याची भाजी. तर मग ह्या भाज्या लोकांपर्यंत पोचाव्या आणि ह्या सगळ्या निसर्गात उगवत आहे. म्हणजे आपण जर मानवाची उत्पत्ती पाहिली तर ह्या सगळ्या ह्या भाज्यांवरच माणूस उदरनिर्वाह करत होता. किंवा खेड्यातही पाहिलं तर बाजारातून भाज्या खूप कमी नेल्या जातात आणि त्या रानातल्या भाज्यांवरती, आणि त्याच्यावर खतं फवारली नसतात, निसर्गात उगवलेल्या असतात. मग ह्या भाज्या ह्या धावपळीच्या जगामध्ये लोकांपर्यंत पण पोचाव्यात. शहरामध्ये समजा खेड्यात काय जे ते प्रत्येकजण तिथं काय विक्री होऊ शकत नाही, कारण त्या रानातून घेऊन येतात भाज्या. पण याची विक्री शहरात नक्की होईल आणि शहरातल्या लोकांना पण ह्या भाज्या माहीत होतील. एकदा चव लागली का अक्षरशः इतकी चांगली चव आहे की आपण एकदा त्याच्या प्रेमात पडलो ना तर आपण वारंवार सांगणार ह्या भाज्या आम्हाला भेटल्या पाहिजे. आणि मग मी गावाकडं काय व्हायचं, मी कधीतरी जायचो, आमचे वडील जायचे, चित्रुकाची कोवळी पानं घेऊन यायचे आणि त्याची भाजी बनवली जायची. मला ती एवढी आवडली, मी दरवेळेला गेलो का म्हणायचे दादा ते चित्रुकाची पानं घेऊन ये. मग मला एक चाव्याची भाजी, तर मग मला वाटलं की हे सगळं आपण अकोल्यात उपलब्ध करून देऊ का. तर अकोल्यात सकाळपासून एवढी मोठी विक्री, म्हणजे काही काही महिलांनी बोलून घेतल्या घरून भाज्या का अजून भाज्या आणा, आणि एवढी सगळी सुंदर म्हणजे छान विक्री झाली. अकोलेकरांनी भरभरून जसं कळसुबाई महोत्सवाला दाद दिली तशी आजही दाद दिली. आणि यातून आमचा उद्देश एकच आहे, जशा मॅडम एकल महिलांसाठी काम करतायत तसा माझा एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून गावागावात रोजगार निर्माण व्हावं. सरकारनं समजा काय लाडकी बहीण योजना दिली, बाकीच्या योजना चालू आहेत, बचत गटासाठीच्या सरकारच्या योजना आहेत, त्यांना कर्ज उपलब्धी झाली आहे, पण अजून काय करताय मग त्या त्या सीझनला हा भाजीपाला पिकला तर रानात आला की तो निवडायचा आहे आणि तो इथं लोकांपर्यंत पोचवायचा. आपण त्यांचं उमेद जे उमेदचं कार्यालय, उमेद अभियान चालू आहे, त्यांचं कार्यालय पण इथं सुरू होतं आहे. आणि मग त्या निमित्तानं इथं नीताताई आवारी त्यांच्या सर्व सहकारी इथं असणार आहेत. तर इथं ह्या ज्या भगिनी भाजीपाला नि गोळा करतायत रानातून, तर त्यांचे नंबर असणार आहेत. समजा तुम्ही मागणी केली की मला अमक्याची भाजी पाहिजे, तेऱ्याची भाजी पाहिजे किंवा हे, तर त्या महिलेची जी तेऱ्याची भाज्या गोळा करते तिला फोन केला जाणार आहे आणि मग ती आणून इथं ती भाजी देणार आहे. आणि शक्यतो गुरुवारची ह्या भाज्या इथं भेटतायत का काही, असा आमचा प्रयत्न राहणार आहे. ज्या सीझनची त्या सीझनला ही भाजी भेटेल.
मागच्या वेळेस जो कळसुबाई महोत्सव ठेवला त्यात काही महिलांनी जे बचत गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्टॉल लावले, आपण बघितलंय की टाकारी येथे या त्या ठिकाणी त्या महिलांनी सुद्धा त्या ठिकाणी स्टॉल लावले. असाच प्लॅटफॉर्म त्यांना मिळाला पाहिजे, परंतु तालुका स्तरावर त्यांना कुठंतरी पंचायत समिती म्हणा किंवा एखाद्या ठिकाणी त्यांच्या एक विक्री व्यवस्था म्हणून काय आपण प्लॅनिंगमध्ये आहात?
शंभर टक्के. आता पंचायत समितीमध्ये त्याला एवढं मोठं जुनं पंचायत समिती, जुनी इमारत ती सगळी आज त्यांच्या ताब्यात आहे. एवढं मोठं त्या उमेदचं जे काही हे आहे, महिला भगिनी काम करतायत, तर त्यांच्यासाठी एवढं मोठं कार्यालय उपलब्ध केलं. आणि तिथंच आपण त्या भाजीपाल्याची व्यवस्थापन विक्रीची, रानभाज्या किंवा सेंद्रिय भाज्या अशी त्याची विक्रीला त्यांना वाव देणार आहे. जमलं तर मध्यवर्ती कुठं स्टॉल करता आला तर तसं पण करणार आहे. आणि बाजार तळाच्या तिथं जर करणं शक्य असेल किंवा स्टँडच्या तिथं तर तसं केलं जाणार. आता मध्ये मी भंडारदऱ्याच्या तिथं फॉरेस्टच्या माध्यमातून एक स्टॉल चालू केला, खूप चांगला प्रतिसाद आहे तिथं. तर असं होणार आहे. म्हणजे मी शंभर टक्के प्रत्येक कुटुंब ज्याला काम करण्याची इच्छा आहे ते कसं उभं राहील यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. म्हणजे मानवाच्या गरजात अन्न, वस्त्र, निवारा आणि आता आरोग्य आणि शिक्षण, तर ह्या गरजा प्रत्येकाच्या भागल्या पाहिजे. यासाठी जसा सरकारचा प्रयत्न आहे तसा आमचा पण प्रयत्न.
मधल्या पिरियडमध्ये एकल महिलांचा सुद्धा कळसुबाई महोत्सवाच्या ठिकाणी स्टॉल होते आणि त्या दोन तीन महिलांनी त्यांचे स्वतःचे व्यवसाय सुरू केले. म्हणजे नक्कीच या व्यव या कल्पनेला कुठंतरी नवीन प्रतिसाद मिळतो.
प्रतिसाद मिळतोय.
काय सांगा? सोडा तुम्ही, बोला बोला.
अ, छान वाटतंय. कळसुबाई महोत्सवानंतर डॉक्टर आमदार लहामटे साहेब आणि उमेद अभियानाच्या माध्यमातून हा रानभाज्यांचा जो अ, इथं मार्केटिंग करतायत, बाजार आहे आज भरलेला आहे चांगल्या पद्धतीने, त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळतोय. आणि ह्या प्रदर्शनांच्या माध्यमातून ह्या महिलांना, म्हणजे त्या अ, बचत गटाच्या असतील किंवा एकल असतील, कोणत्या तरी त्या महिलाच आहेत, त्यांना रोजगार मिळतोय. अ, त्या घराच्या बाहेर पडून आपल्या मालाची विक्री करतायत. अतिशय छान दृश्य पाहायला मिळतं त्यांच्यामध्ये. त्या ह्या विक्रीच्या माध्यमातून एक आत्मविश्वास निर्माण होतोय आणि ह्या सगळ्यांच्या पाठीशी आज आमदार साहेब आहेत, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आमचे कुंदन सर पण आहेत, तेही बचत गटाच्या माध्यमातून तालुक्यात चांगलं काम करतायत आणि चांगला प्रतिसाद मिळतोय, छान वाटतंय.
नक्कीच खरं बघितलं गेलं तर कळसुबाई महोत्सवच्या ठिकाणी आमदार महोदयांबरोबर त्यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लहामटे ह्या कंटिन्यू तीन दिवस त्या ठिकाणी होत्या. महिलांचे सांस्कृतिक प्रोग्राम असेल किंवा सर्व गोष्टीमध्ये त्या इन्व्हॉल्व होत्या. आजही ते ह्या उपक्रमासाठी उपस्थित आहेत. ताई, काय सांगाल, एक महिलांना कुठंतरी एक प्लॅटफॉर्म दिला जातो, यावर काय बोलणार?
आज उमेदच्या माध्यमातून रान रानभाजी मो पालेभाजी महोत्सव हा इथे उम उमेदच्या माध्यमातून भरवलेला आहे. आपल्या आमच्या आदिवासी भागातल्या बऱ्याचशा महिला पालेभाज्या घेऊन आलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. असं तसं साहेबांनी सांगितले, चायची भाजी, क करुळूची भाजी वगैरे अशा बऱ्याच भाज्या आहेत. आणि इथं पहिली गोष्ट त्या अकोलेकरांचा भू भरपूर प्रतिसाद भेटलेला आहे आणि असंच असाच प्रतिसाद अजून इथून पुढेही आम्हाला भेटावा ही आशा.
बघितलं गेलं तर उमेदच्या माध्यमातून आज पंचायत समितीच्या या ठिकाणी सुंदर असं कार्यालय सुद्धा त्यांना मिळालं आहे. परंतु ह्या महिला कुरडई बनवतात, शेवया बनवतात किंवा एक्सपोजच्या ठिकाणी फक्त त्यांना प्लॅटफॉर्म दिला गेला पाहिजे, परंतु इतर टायमाला सुद्धा त्यांनी घरी बनवलेलं प्रोडक्ट त्यांना विक्रीसाठी आपल्या डोक्यात काय प्लॅनिंग आहे?
अ, नमस्कार. अ, माननीय आमदार महोदयांच्या माध्यमातून अ, कळसुबाई महोत्सव झाल्यापासून महिलांचा कॉन्फिडन्स फार जास्त वाढला आहे. वेगवेगळ्या यात्रांच्या ठिकाणी तुम्ही फार स्टॉल पाहिले असतील आणि आज रानभाज्या महोत्सवाला महिला हिरिरीने आल्यात. म्हणजे आम्हाला स्टॉल येतील की नाही असं वाटलं होतं, पण आता स्टॉल लावायला जागा नाही. काही महिला अक्षरशः वेटिंगमध्ये थांबलेल्या आहेत आणि आता आपण त्यांच्यासाठी इथं स्टँडी उपलब्ध करून दिलेली आहे. इथं त्या स्टॉल लावू शकतात पंचायत समितीमध्ये. सरांनी सांगितलं आपण बाजारतळावरती पण त्यांच्यासाठी काही अरेंजमेंट करतो किंवा बस स्टॉपवरती काही अरेंजमेंट करतो आहे. आपल्या तालुक्यामध्ये गेल्या एक वर्षभरात साधारणतः दीड हजार महिला नवीन व्यवसायामध्ये आलेल्या आहेत आणि अजूनही साधारणतः एक पाच सहा हजार महिला पुढच्या एक दोन वर्षामध्ये व्यवसायामध्ये येतील. इतकं चांगलं वातावरण आपल्या तालुक्यात कळसुबाई महोत्सव नंतर तयार झालं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आता कॅम्प होतोय, तिथे खूप सारे स्टॉल रानभाज्यांचे लागत आहेत, तिथे एक खूप चांगला प्रतिसाद आपल्या महिलांना मिळतोय. यामध्ये महिलांचं आर्थिक उत्पन्न वाढणार आहे, महिलांचा रिस्पॉन्स याच्यामध्ये वाढतोय आणि यासाठी शासनाच्या माध्यमातून कुठलंही तारण न देता, कुठलंही कारण न देता कर्ज दहा लाखापर्यंत मग मगाशी साहेबांनी सांगितलं तसं उपलब्ध होतंय. यामध्ये एकल महिलांसाठी खूप चांगलं काम हे रंभ कुलकर्णी सर असतील, प्रतिमा कुलकर्णी मॅडम असतील यांच्या माध्यमातून होतंय. त्यांचाही आम्हाला फार याच्यामध्ये सपोर्ट आहे. लहामटे मॅडम वेगवेगळ्या मीटिंगमध्ये सोबत असतात, त्यामुळे कॉन्फिडन्स पण वाढतो आणि माननीय गट विकास अधिकारी चौरे साहेब असतील, चौरे साहेबांचं अहोरात्र सपोर्ट यामध्ये आहे. यामुळं हे सगळं काम आपल्या तालुक्यामध्ये उभं राहतंय. खरंच मी पुन्हा एकदा आमदार महोदयांचं आणि सगळ्या टीमचं धन्यवाद करतो.
सुंदर उपक्रम जरी अकोले तालुक्यामध्ये झाला, यामध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि त्याचं नेतृत्व करणाऱ्या अकोले तालुका प्रभाग संघाच्या ज्या अध्यक्ष आहेत, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी खूप प्रयत्न केलेत, अशा नीताताई यावर आपल्यासोबत आहेत. थोडंसं आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर पाठीमागच्या वेळी आपण सहा महिन्यापूर्वी कळसुबाई महोत्सव खूप सुंदर प्रमाणामध्ये केला आणि आजही ह्या रानभाज्या महोत्सव या ठिकाणी आपण करतात महिलांच्या माध्यमातून. काय सांगाल ताई थोडं?
रानभाज्या महोत्सव घ्यायचा एकच कारण होतं, एकच उद्दिष्ट होतं इथून जो वरचा भाग आहे भंडारदरा परिसर हा, ह्या इथं ह्या भाज्या ज्या शेतात नाही आहेत, कुठलं बी पेरून येत नाही, ह्या फक्त पावसाळ्यात डोंगर काठी आणि रानावनात उगवल्या जातात. आणि यांचं ह्या खाण्या ह्या खाल्ल्यानंतर त्याच्यात जे विटॅमिन्स आणि जे काही मजबूती हाडांना प्र सगळ्या प्रकारचे विटॅमिन्स ह्या भाज्यांमधून मिळतात. आम्ही अकोल्यातच राहतो, पण अकोल्यातल्या जवळपास नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के लोकांना माहिती नव्हतं की ह्या भाज्यांमध्ये एवढं जीवनसत्व आहे आणि एवढं खाल्लं जातं आहे. आदिवासी पट्ट्यात ह्या भाज्या भरपूर प्रमाणात खाल्ल्या जातात. त्यांच्या तब्येती आता माझ्यासोबत आहेत, जायनावाडीच्या ताई आहेत, ह्या बाकीच्या ताई आहेत, यांनी यांनी सुद्धा त्या रानात जाऊन एक एक भाजी खुडून ती भाजी खुडून इथपर्यंत आणली आहे. आणि त्याचं जे त्याच्यात काय काय व्हिटॅमिन्स आहेत, काय मिळतंय, अगदी हाडां सांधेवातांपासून तर डोकेदुखीपर्यंत ह्या भाज्या उपयोगी येतात. जर ह्याच भाज्या जर तालुक्यासारख्या ठिकाणी कळाल्या तर माझ्यासारखी आहे, मला शुगरच्या दोन गोळ्या लागतात, ह्या भाज्यांतून जर मला मिळत असेल तर मी सुद्धा याच्या असं वाटलं की हा रानभाज्या महोत्सव अकोल्यात ह्या भाज्यांची ओळख निर्माण व्हावी, प्रत्येकाला ह्या भाज्या कळाव्यात. अकोल्यात ह्या भाज्यांचे नावंसुद्धा माहिती नव्हते, ते नावं माहिती व्हावेत. आणि आज आम्हाला रानभाज्या महोत्सव ह्या महोत्सवाला इतका प्रतिसाद मिळाला की आम्ही पावणे आठला स्टॉल फक्त लावले होते, सव्वा साडेआठ पावणे नऊपर्यंत आमच्या सगळ्या भाज्या संपल्या सर. तर हे सगळं रानभाज्या महोत्सव भरवण्यासाठी मान्य गटविकास अधिकारी चौरे साहेब यांनी आमच्या आमच्यासाठी म्हणजे त्या गे मागील तीन दिवसापासून आमच्या बरोबर आहेत. इकडनं भाज्या आणायच्या, ते करायचं, महिलांच्या मिटिंग घ्यायच्या रात्रीच्या, हे सगळे एक एक याचं मंडपाचं एक एक पाईप उभं शेवटची गाठ मारेपर्यंत चौरे साहेबांचं खूप मार्गदर्शन होतं. त्याचप्रमाणे पुष्पाताई असतील आणि मागील काही धरती आबा जे चालू होतं, कोतुळ झालं, पैठण झालं, इथं सुद्धा आमच्या उमेदच्या महिलांनी त्या भाज्या लावलेल्या होत्या. आणि त्याची प्रेरणा घेऊन साहेब, आमदार साहेब म्हणे ठीक आहे, हा एक महोत्सव घ्या, रानभाजा महोत्सव, जसा कळसुबाईला घेतला हा फक्त भाज्यांचा महोत्सव, आणि हा आज फक्त भाज्यांचाच महोत्सव अकोले तालुक्यातील सगळ्या शहरवासियांना, जे मोठे मोठे शिक्षक अधिकारी असतील किंवा जे बाहेरून आलेले आहेत त्यांना ह्या भाज्यांचं महत्त्व कळावं म्हणून आम्ही हा महोत्सव आयोजित केला.
अकोले तालुक्यामध्ये वेगवेगळे विभाग आहेत, त्यामध्ये अ, अगस्ती जो प्रभाग आहे त्याच्या ज्या अ, अध्यक्ष आहेत त्या विमलताई मुंडे या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. ताई, अ, कसा वाटला कार्यक्रम, काय सांगाल?
खूप सुंदर सर. पार अतिशय दुर्मिळ भागातून आलेल्या महिलांना इथं रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्हाला असं मनापासून आनंद होतोय की आमच्यामार्फत महिलांपर्यंत रोजगाराची संधी आम्ही इथे अ, अकोल्यासारख्या तालुक्यावरती उपलब्ध करून देतोय, म्हणजे खूप छान वाटतंय आम्हाला.
खरं तर कल्पना खूप मोठमोठ्या असतात आणि कल्पना फक्त कागदावरच नाही, ती प्रत्यक्षात अंमलात आणणारे अधिकारी लोक अपेक्षित असतात आणि म्हणून या ठिकाणचे बी डी ओ असतील, चौरे साहेब असतील, या सर्वांनी खरं तर अतोनात कष्ट घेतले. कारण आपल्याला माहिती आहे का कळसुबाई महोत्सव जसा सक्सेस झाला त्याच पद्धतीने रानभाज्याचा महोत्सवसुद्धा या ठिकाणी चौरे साहेबांनी अतिशय सुंदर पद्धतीने हाताळला. थोडंसं त्यांच्याकडून पण जाणून घ्या. सर, अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी आपण राबवला आहे, नक्की याच्या मागचा उद्देश काय होता?
अ, सर्वांना नमस्कार. याच्या मागचा उद्देश म्हणजे आपलं राष्ट्रीय ग्रामीण जीवन जीवनोन्नती अभियान उमेद आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक अ, थोडीशी कल्पना केली आणि आपण आपल्या जसा कळसुबाई महोत्सव भरवला आणि तसाच एक महोत्सव आपण रानभाज्यांचा भरावा असं एक कल्पना आमदार साहेबांच्या माध्यमातून आमच्याकडे आली. आम्ही मागील दोन एक वर्षापासून अ, प्रभारी गट विकास अधिकारी पदाचा चार्ज असताना ती कल्पना केली होती, पण ऑफिसच्या कामामुळे आम्हाला थोडंसं वेळ भेटला नाही. पण आज तो आम्हाला ती संधी चालून आली आमदार साहेबांच्या मो निमित्ताने का असेना किंवा महिला बचत उमेदच्या माध्यमातून ही संधी आमच्याकडं चालून आली आणि उमेदने त्याला भरपूर प्र प्रतिसाद दिला. याच्या मागचा उद्देश असा होता की रानभाज्या आता या अ, लूप होत चाललेल्या आहेत, त्या आता अ, कोणाला दिसत नाही किंवा आता मावळत चाललेल्या आहेत आणि त्या रानभाज्यांचं महत्त्व आपल्या पुढच्या पिढीला व्हावं, पुढच्या पिढीने त्याचं अनुकरण करावं. रानभाज्या काय आहेत आणि आपल्या अ, ज्या दैनंदिन जीवनामध्ये रा अ, मिळणाऱ्या भाज्या काय आहेत यांचं थोडंसं नवीन पिढीला ओळख व्हावी, हा थोडासा त्यामागचा आमचा मूळ उद्देश होता. नवीन पिढीने नक्कीच बघावं आमच्या या रानभाज्या काय आहेत, त्यांच्या औषधी अ, गुणधर्म काय आहेत आणि त्या औषधी गुणधर्माचा वापर करून आपण बरेचसे आजार आपण अ, नुसतं भाज्यांच्या माध्यमातून चांगले करू शकतो. एवढी ताकद या भाज्यांमध्ये आहे. आणि आज ह्या कार्यक्रमाचं अ, जर उद- अ, हे महत्त्व जर पाहिलं तर आज आमची दिवसभरातली उलाढाल हे लाखोंच्या घरात गेलेली आहे. एवढी मोठी उलाढाल या रानभाज्यांच्या माध्यमातून झाली. आज तुम्ही पाहत असाल की आम्ही अकरा वाजता हा रानभाज्या महोत्सव सुरू केला आणि आता दोन वाजलेले, दोन अडीच वाजता पूर्ण भाज्या आमच्या संपलेल्या आहेत. म्हणजे किती लोकांमध्ये त्याच्याविषयी आस्था आहे आणि किती आपुलकी आहे. नक्कीच अगदी प्रत्येक महिलेने, प्रत्येक बचत गटातील आमच्या सी आर पी असतील तर कोणी आमच्या अ, बचत गटाचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, त्यांनी अगदी हिरारीने याच्यामध्ये भाग घेतला. खूप चांगला प्रतिसाद याच्यामध्ये मिळाला आणि मोठा आम्ही एक महिलांचा सन्मान म्हणून महिला मेळावासुद्धा घेतला. त्या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही हे महिला बचत गट आहे ते पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि नक्कीच आम्ही अकोले तालुक्यामध्ये नुसतं अकोले तालुक्यापुरतं मर्यादित न राहता आम्ही राज्यभरात याची व्याप्ती वाढवणार आहोत आणि नक्कीच आम्ही दिल्लीपर्यंत झेप घेणार अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत. एक एक सक्सेस जो आहे आम्हाला मिळत आहे आणि याचंच खूप आम्हाला समाधान वाटत आहे.
नक्कीच चौरे साहेब, या ठिकाणचे गट विकास अधिकारी आहे आणि कृषी विभाग जो त्यांचा पंचायत समितीच्या मार्फत आहे, त्यांच्या लिडरशिपनीच खरं तर ही सगळी अधिकारी मंडळी काम करत असतात. आणि लीडर लीडर कसा असावा, लिडरशिप कशी असावी हे आपल्याला त्यांच्याकडून पाहायला मिळतं. त्याचबरोबर या ठिकाणचे विस्तार अधिकारी त्यांचंही प्रमुख भूमिका या ठिकाणी आपल्याला लाभलेली आहे. ते म्हणजे अण्णासाहेब गैरे साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, हा जो काही तालुक्यामध्ये उपक्रम होतोय खरंच म्हणजे एक वेगळी दिशा देणार आहे, काय सांगाल?
नमस्कार. खरोखर आनंद वाटतो आज या अकोले तालुक्यामध्ये अ, आपण ट- ट्रायबल तालुका म्हणतो, परंतु याच्यासारखी एका चांगल्या पद्धतीची अ, साधनसामुग्री इतर तालुक्यामध्ये नाही आहे. या ठिकाणी आज हा रानभाज्यांचा महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. त्यासाठी उमेद अभियान, पंचायत समिती आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हा कार्यक्रम झालेला आहे. या उमेद अभियानामध्ये मी सुद्धा दोन वर्षे काम केलेलं आहे आणि त्याचा मला फार आनंद झालेला आहे का आपल्याला केलेल्या कार्याला काहीतरी फळ या ठिकाणी मिळतं आहे. मित्रो, मी दोन हजार अठरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये याच तालुक्यामध्ये गट स्थापन करण्याचं काम केलं आहे. त्या गटांना अनुदान, खेळतं भांडवल देण्याचं काम केलं आणि त्यांना बँकेच्या मार्फत कर्ज देण्याचं काम केलं. आणि आज हे बचत गट चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मोठमोठी उलाढाल करतायत, वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय सुरू करतायत. याच्यामध्ये खूप मोठा आनंद आहे आणि याचाच अनुकरण सर्व तालुक्यांनी, सर्व बचत गटांनी करावं आणि निश्चितच या उमेद अभियानामध्ये महिला सक्षमीकरण हे फार चांगल्या पद्धतीने होत आहे असं या ठिकाणी मला दिसतंय.
सरांच्या कामाबरोबर खरं तर आज अकोले तालुक्यामध्ये कुंदन कोरडे सरांचं जसं नाव निघतं तर तसंच संगमनेर येथील उमेद अभियानाचे संजयजी चौरे सर हे संगमनेर अभियानाचे त्या ठिकाणी काम बघताय. सर, कसा वाटला अकोले तालुक्याचा जो प्रोग्राम आहे जो काही भरला जातोय, आपण पाहिलं कळसुबाई महोत्सव, त्यानंतर हा रानभाज्यांचा महोत्सव.
नमस्कार सर. नक्कीच आजचा जो कार्यक्रम झाला रानभाजी महोत्सव, तर राज्याला, जिल्ह्याला नाही तर राज्याला दिशादर्शक ठरेल अशा प्रकारचा कार्यक्रम झाला की आपण जे दैनंदिन दैनंदिन जीवनामध्ये आपण जे काही पालेभाज्या किंवा जे काही बाग आपण जेवण किंवा जे काही आहार आपण जे करतो त्याहीपेक्षा आज सगळ्यात महत्त्वाचं आदिवासी भागातल्या गोरगरीब महिलांनी जो काही राणी रानभाजी महोत्सवातून जे काही भाज्यांचं त्यांनी रेसिपी जी बनवली तर नक्कीच म्हणजे शहरी भागापेक्षा ग्रामीण भागातल्या महिलांनी त्यांच्या हाताचा जो आस्वाद जो आम्ही आपण सर्वांनी आपण जो घेतला अतिशय अप्रतिम असा रानभाजी महोत्सव आणि जो जेवणाचं जे त्याच्यातून जे आपल्याला महत्त्वाचे महत्त्व कळालं ते आजच्या कार्यक्रमातून कळालं सर. नक्कीच याच्यातून आपल्याला भावी याचे बचत गटाच्या माध्यमातून नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
रानभाज्या ज्या महिलांनी या ठिकाणी आणल्या होत्या ह्या रानभाज्या कुठं लावून पेरून होत नाही, याचं बी मिळत नाही आणि हे घेण्यासाठी ना हे मुंबईवरून आलेली लोक आहेत. ॲक्च्युली परिवारामध्ये आज दशक्रिया विधी होता आणि ते परत मुंबईला जाणार होते, परंतु त्यांना दोन दिवसापूर्वी कळालं का आपल्याला रानभाज्या घ्यायच्या आहेत. आणि हे खतोडे सर आपल्याला सर्वांना परिचित आहे का नवोदय विद्यालयामध्ये खतोडे मॅडमनी जे काही यश प्राप्त केलेली आहे तर त्याच्या अंदर ते सुद्धा भाजीपाला न्यायला या ठिकाणी आले, परंतु ह्या सगळ्या भाज्या संपून गेल्या. थोडं त्यांच्याकडून जाणून घेऊया, असं का वाटलं बा या भाज्या घ्यायला यावं सर?
या रानभाज्या फक्त निसर्गाच्या नियमानुसार त्या ठराविक वेळेतच येतात.
आणि त्या वर्षातून आपण एकदा तरी खाल्ल्याच पाहिजे, कारण ह्या विषमुक्त आहेत. याच्यावर कोणत्याही प्रकारची रासायनिक प्रक्रिया झालेली नसते किंवा याला खतं औषधं कोणतीही नसतात. तेव्हा ह्या भाज्या जर खाल्ल्या आपण तर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्या अतिशय उपयुक्त असतात. म्हणून ह्या रानभाज्या आपण वर्षातून एकदा तरी खाल्ल्या पाहिजेत. म्हणून आम्ही ह्या रानभाजी महोत्सवाला भेट देण्यासाठी आलो होतो, पण आमचं दुर्भाग्य असं की आम्ही लेट झालो आणि ह्या भाज्या लवकर संपल्या. तर पुढच्या वेळेस निश्चित वेळेत येण्याचा प्रयत्न करू.
खरं तर दशक्रिया हा दुःखांकित भाग आहे. आज दशक्रिया झाला आहे आणि तिघं जी बंधू आहेत ते आता मुंबईला परतणार होते आणि ते या ठिकाणी आले. का मी म्हणलं का बरं, त्यांनी थोडीशी खरेदी करायची होती. का बरं बरं तुम्ही तुम्हाला वाटलं हे भाज्या घ्यावं?
अ, नमस्कार, मा- माझे नाव प्रकाश दातके आहे. ॲक्च्युली आम्ही मुंबईला डोंबिवलीला राहतो आणि आज आमच्या चुलत्यांची दसक्रिया असल्यामुळे आम्ही टाकळी या गावी आलो होतो. तर आम्हाला दोन दिवसापूर्वी अ, एक आपले जे आमचा टाकळी ग्रु ग्रुप आहे त्याच्यावरती एक न्यूज आली होती की अकोल्यामध्ये आज अ, गुरुवारी ही रानभाज्यांचा अ, उत्सव आहे. तर तो बघण्यासाठी आम्ही ॲक्च्युली आलो होतो. आमचा जरा ग घरगुती कार्यक्रम लेट झाल्यामुळे आम्ही इथे पोहोचायला थोडा उशीर झाला. तर ह्या भाज्या घेण्यासाठी आम्ही आलो होतो, पण आमचं लक बेटर बॅड लक बोलू शकतो की आम्हाला त्या भाज्या घ्यायला भेटल्या नाही. पण आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न करतो. मुंबईला पण आमचं कल्याण अ, ठाणे जिल्ह्यातून बरेचसे लो- आदिवासी लोक येतात, तर आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न करतो घेण्याचा. पण एक आपल्या गावचं एक अ, नातं असतं आपलं, तर इथे येऊन आम्हाला आमच्या गावच्या भाज्या घ्यायच्या होत्या, पण त्या भेटल्या नाही. बॅड लक. पण नेक्स्ट टाईम आम्ही कधी पण असं काय असेल उत्सव तर निश्चित आमचा सहभाग असतोच आणि असं कधी असेल तर आम्ही निश्चित पुढच्या वेळेस लवकरात लवकर येऊन भाज्या घेण्याचा प्रयत्न करूया. आणि त्या ॲक्च्युली आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. आपण बोलतो सिजनेबल फळ खायला पाहिजेत, तसं बस हे सिजनेबल भाज्या आहेत आणि ह्या रानभाज्या आहेत, हे आरोग्यासाठी खूप उत्तम आहेत. कारण आज आम्ही बघतो मुंबईमध्ये राहतोच, भाज्या सर्व फ्रेश येतात, पण त्या कुठल्याही पण एकदम अशा फ्रेश फक्त दिसायला फ्रेश असतात, पण त्याच्यामध्ये एक बरेचसे केमिकल असतात ज्या आरोग्याला खूप हानिकारक असतात. तर आपल्या रानभाज्या हे निश्चित आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे आणि त्या ॲक्च्युली प्रत्येकाने अ, खाल्लेच पाहिजे. ज्या अ, म- वर्षातून एकदा येतात तर त्या भाज्या खाल्या पाहिजे असं माझं तरी मत आहे. अ, आमची प्रतिक्रिया घेत अ, घेतली त्याबद्दल आमच्या बंधूंचे खूप खूप धन्यवाद.
नक्की. खरं तर त्या गोष्टीचा मला आनंद वाटतो का ती खंत व्यक्त केली काय ह्या रानभाज्या आपल्याला मिळायला पाहिजे होत्या. म्हणजेच काय का अकोले तालुक्याला जो काही निसर्ग आहे, आदिवासी जरी विभाग असला गेला तर आदिवासी विभागामध्ये जे कडधान्य बनतं, जे फळभाज्या बनतात किंवा जी फळे असतात ती खरंच निरोगी आहेत आणि त्याची मागणी मोठ्या प्रमाणात आहे, परंतु त्याची विक्री होणं राईट टाईम राईट ठिकाणी होणं गरजेचं आहे. म्हणजे ही जी काय मुंबईला, पुण्याला, नाशिकला राहणारी जी काही मंडळी आहे ती आपल्या गावी जर आली आणि त्या जर प्लॅटफॉर्मला गेली मग त्यामध्ये कुरडया असेल, पापड असेल, लोणचं असेल, काय असेल ते सगळं आपल्या गावकडलं मिळालं पाहिजे. कारण विकत कुठं पण मिळतं, पण गावच्या ज्या गोष्टी असतात, जसं म्हणतो ना आपण माहेरून आणलेलं जे काय आपल्याला मिळतं ते एक वेगळी चव असते. तसंच आहे की गावच्या भाज्या किंवा गावचे फळं किंवा गावचे बनवलेले जे पदार्थ जर या आपल्या जे शहरात राहणारे माणसांनासुद्धा मिळेल, म्हणून उमेदनीसुद्धा या ठिकाणी या माध्यमातून तो अभियान लवकरात लवकर चालू करावं. म्हणजे एक स्टॉल जर या ठिकाणी मोठा झाला तर बाराही महिने कुठंतरी त्या त्या सीझनला असणारे पदार्थ असतील, विक्रीचा ठिकाण जर त्या ठिकाणी झालं तर निश्चित प्रत्येकाला त्या गोष्टीचा आस्वाद घेता येईल. प्रतिनिधी लक्ष्मण मंडलिकसह संदीप दातखे, Rajyog News, अकोले.